ए गपना, अरे गपना, अरे कशाला भांडणं करतो? अरे लय माज आला का तुला? अरे गपकी त्या यायचं माकड का तुझ्या.
Don't touch me, don't touch me. नुसतं मला मारते. आई बघ ना ग, मला ते मारते, त्याला सांग ना जरा तू. ए अरे गप, अरे गप. आई त्याला शिपूट मार ग, मार त्याला शिपूट, ते डुचक्याला शिपूट मार. तो कसं करतय, ते शेपटालाच खेळतय नुसतं. आई त्याला शेपटाने मार ग. डुचकी कुठली, कशी दिसती बघा ती पारुशी कुठली.
ए अरे तुम्ही तिघं पण नका ना भांडणं करू. कशाला भांडणं करताय? मला गप झोपू दे ना. हा येडासारखं कशाला करताय? अरे तिघांकडे मी बी बघन. हा जास्त हे नको करू, कळलं का? ए ए चिमणे, अरे गप बस.
ए माकड ल्या याडपाट कुठला माकड ल्या. अरे गप तू, गप. तो कसा आई संग खेळतय. आईला शेपटाने मार ग, त्याला सांगितलेलंच कळत नाही. मुस्काड कुठलं, नुसतं बसतंय की कसं शेपटाच्या संग खेळतय. एक लात घातली की तिकडं जाऊन पडेल. तुक तुक तुक. आई मार त्याला, मार मार, आई मार, आई मार, आई मार त्याला. हो कसं करतोय. हो काय, आई मार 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 मार. आई पण गप बसली.
अरे गप नाही धोतरवाळ्या, लय आगाऊपणा करतो काय? गप चालले मी निघून. हा ए सिंदूर उघड्या, अरे गप बस. आई गेली म्हणून लय शहाणपणा करतो काय तू? तुझ्याकडे बघतोच मी. हा ये बरं इकडं, ये इकडं. हा हा ये तू, तू ये ये. आयला, ये बरं इकडं. हा गपना करतो, ये बाहेर तर ये, तुला सांगतो मी, बाहेर ये, बाहेर ये. हा कस लपून बसले आतमध्ये? ये बाहेर, बाहेर ये, सांगतो तुला. यायचं माकड.
तुला एक कानाखाली टाकी ना मग गपचूप बसायचं. माझी मी कुठं जाईन नाही तर कुठं येईन, तू कोण सांगणार छिंदरू वया. हा एक कानाखाली हान हान. मला बोच करू नको. Don't touch me, don't touch me, don't touch me. मला मी गोरी ना, मला अजिबात हात लावायचा नाही कोणी.
ए, अरे तुम्ही दोघं गप्प बसता का? बघू तुमच्याकडं. दोघं कवाच्या पासून भांडणं करताय. येऊ का तुमच्याकडे बघू? तुमचं नावच आयला सांगतो माहिती, मग दोघांना बी लय चोपीन, कळलं का शेंदूर उघड्यांनो?